नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो इतिहासाच्या पानामधून आपल्याला आजही प्रेरणा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि स्वराज्याची संकल्पना ही एक फक्त कहाणी नाही, तर स्वातंत्र्य आणि समतेची एक विचारधारा आहे. ही राजमुद्रा शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या संकल्पनेची आणि त्यांच्या अधिकारांचे प्रतीक होती. ती त्यांच्या पत्रव्यवहारात, शासकीय कागदपत्रावर आणि नाण्यावर वापरली जात असे. राजमुद्रा साधी पण प्रभावी होती. तिची रचना सुंदर आणि अर्थपूर्ण होती, ज्यामुळे ती लोकांच्या मनात स्थान निर्माण करते, जी आजही आपल्या आयुष्याशी जोडली जाऊ शकते. तर आज आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा याविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात डिजिटल रणशिंग. साल 1646, विजापूरची आदिलशाही आणि मुघलाचं राज्य मराठ्यांच्या भूमीवर आपलं वर्चस्व गाजवत होतं. पण या सगळ्यात एक 16 वर्षाचा तरुण स्वराज्याचं स्वप्न पाहत होता. तो मुलगा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वतःची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा संस्कृतमध्ये होती आणि त्यावर लिहिलेला श्लोक होता, प्रतिपचंद्रलेख्यू वर्धिष्णु विश्ववंदिता शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ काय? ही शिवाजी महाराजांची मुद्रा आहे जी चंद्राप्रमाणे वाढत जाते, संपूर्ण विश्वात वंदनीय आहे आणि सर्वांसाठी कल्याणकारी आहे. 1646मध्ये एका पत्रावर या मुद्रेचा पहिला ठसा पडला. हे पत्र आजही इतिहासातलं सर्वात प्राचीन कागदपत्र मानलं जातं. या पत्रात काय होतं याची स्पष्ट माहिती आजही उपलब्ध नाही, पण इतिहासकारांचं असं मत आहे की हे कदाचित शासकीय आज्ञा किंवा स्थानिक अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांचं पत्र असावं. पण खरी गोष्ट अशी आहे की हे पत्र म्हणजे स्वराज्याची पहिली घोषणा होती. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी सांगितले की आता आम्ही परक्या सत्तेचे गुलाम नाही, आम्ही स्वतंत्र आहोत. ही राजमुद्रा फक्त एक ठसा नव्हती, ती सोन्याच्या नाण्यावर कोरली गेली, कागदपत्रावर वापरली गेली आणि मराठ्याच्या स्वाभिमानाचं प्रतीक बनली. त्यामागे होते त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाबाई यांचं मार्गदर्शन. या राजमुद्रेनं शिवाजी महाराजांच्या स्वतंत्र सत्तेची ओळख निर्माण केली आणि स्वराज्याचा पाया निर्माण केला. पहिल्यांदा आपण राजमुद्रेचे वैशिष्ट्य पाहूयात. मुद्रेच्या मध्यभागी प्रतिपचंद्र लेख्यू वर्धिष्णु विश्ववंदिता हा संस्कृत श्लोक कोरलेला आहे. याचा अर्थ प्रतिपदेच्या चंद्रकोरीसारखी जगाला वंद्य असलेले हे स्वराज्य वाढत राहील. हा श्लोक शिवाजी महाराजांच्या वाढत्या साम्राज्याचा आणि न्याय प्रशासनाचा संदेश होता. मुद्रेचे स्वरूप. मुद्रा बहुभुजाकृती आहे, जी सूर्य, चंद्र, तलवार, ढाल, नाग, कमल इत्यादी चिन्हांनी सजवलेली आहे. मध्यभागी श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख आहे. सूर्य आणि चंद्र राज्यसत्तेची शाश्वतता दाखवतात, तर तलवार, भाला आणि ढाल शौर्य, संरक्षण आणि युद्धाचे प्रतीक आहेत. ही राजमुद्रा शिवाजी महाराजांच्या सरकारी पत्रव्यवहारात, करारनामे आणि जाहीरनाम्यावर वापरली जात असे. ती केवळ एक शिक्का नसून स्वराज्याच्या संकल्पनेचे प्रतीक होती. आता आपण पाहूयात स्वराज्य म्हणजे काय. स्वराज्य म्हणजे फक्त परकीय सत्तेपासून मुक्ती नव्हती. शिवाजी महाराजांच्या दृष्टीने स्वराज्य म्हणजे स्वतःच्या लोकांचं राज्य, जिथे स्वातंत्र्यता आणि समता ही मूलभूत तत्व होती.
त्यांचं स्वप्न होतं एका अशा राज्याचं जिथे प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगता येईल, मग तो शेतकरी असो, व्यापारी असो किंवा सैनिक असो. त्यांनी स्वराज्याला फक्त राजकीय स्वातंत्र्याचा अर्थ दिला नाही, तर सामाजिक आणि आर्थिक समतेचीही जोड दिली. चला तर मग याचं एक उदाहरण पाहू. औरंगजेबाला लिहिलेलं पत्र. 1679मध्ये शिवाजी महाराजांनी मुघल सम्राट औरंगजेबाला एक पत्र लिहिलं, ज्यात त्याने जजिया कराला म्हणजेच गैरमुस्लिमावर लादलेल्या कराला तीव्र विरोध केला. त्यांनी लिहिलं की सर्वांना समान अधिकार मिळायला हवं, धर्माच्या नावावर भेदभाव करणं हे अन्याय आहे. हे पत्र त्यांच्या धार्मिक सहिष्णुतेचं आणि समानतेच्या आणि उदारमतवादी विचारांचं उदाहरण आहे. शिवाजी महाराजांचं प्रशासनही त्याच तत्वावर उभं होतं. त्यांनी मराठीला राज्यभाषेचा दर्जा दिला, जेणेकरून सामान्य माणूस आपल्या भाषेत राज्यकारभार समजू शकेल. त्यांनी शेतकऱ्यांना करात सूट दिली, पेठा वसवल्या आणि व्यवसायाला प्रोत्साहन दिलं. त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं, स्वराज्य तेव्हाच खरं आहे जेव्हा प्रत्येकाला स्वतःच्या हक्कासाठी लढण्याची आणि सन्मानाने जगण्याची संधी मिळेल. त्यांचं हे स्वप्न फक्त त्यांच्या काळापुरतं मर्यादित नव्हतं. स्वातंत्र्यता आणि समता ही तत्व आजच्या काळातही महत्त्वाची आहेत. त्यांनी स्वराज्यासाठी लढताना एक गोष्ट दाखवून दिली की स्वातंत्र्यता ही फक्त बाहेरच्या शत्रूपासून मिळवायची नसते, तर आपल्या समाजातील विषमता आणि अन्याय दूर करूनही मिळवायची असते. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात अनेक पत्रे लिहिली, काही प्रशासकीय आज्ञासाठी, काही राजकीय संवादासाठी, तर काही त्यांच्या सेनापती आणि सरदारांना मार्गदर्शनासाठी. पण या पत्रांची मूळ प्रत आज फारच कमी उपलब्ध आहे. 1646चं ते पहिलं राजमुद्रेचं पत्र असो किंवा औरंगजेबाला लिहिलेलं पत्र असो, यापैकी काहींचा उल्लेख इतिहासकारांनी केला आहे, पण मूळ स्वरूपात ती संग्रहालयात किंवा खाजगी संग्रहातच सापडतात. उदाहरणार्थ रामनगर इथे पेठ वसवण्याचं एक कौलनामा पत्र आजही इतिहासात नोंदलं आहे. त्यात त्यांनी पेठ वसवण्याचे आदेश दिले आहेत आणि करात सूट देण्याची घोषणा केली. त्यांनी दाखवून दिले की त्यांचं लक्ष फक्त युद्धावर नव्हतं, तर प्रजेच्या कल्याणावरही होतं. या पत्राची भाषा प्रामुख्याने मराठी, फारसी आणि संस्कृत होती. मराठीला दर्जा देऊन त्यांनी सामान्य माणसाला राज्यकारभारात सामील करून घेतलं होतं. ही पत्र त्यांच्या प्रजावत्सलतेची, धोरण निपुणता आणि शत्रूशी संवाद साधण्याच्या कलेची साक्ष देतात. आता प्रश्न येतो, ही rajmudra आणि ही पत्रे स्वराज्याचा विचार आज आपल्याला काय शिकवतात? आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, पण शिवाजी महाराजांचं स्वराज्याचं स्वप्न अजूनही पूर्ण झालं आहे का? स्वातंत्र्यता म्हणजे फक्त परकीय सत्तेपासून मुक्ती नाही, तर आपल्या समाजातील गरिबी, भेदभाव आणि अन्याय यापासूनही मुक्ती आहे. आजही आपल्याला समानतेची लढाई लढावी लागते, मग ती शिक्षणासाठी असो, नोकरीसाठी असो किंवा मूलभूत हक्कासाठी असो. शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी जे केलं ते आजही आपल्याला प्रेरणा देऊन जातं. त्यांनी दाखवून दिलं की स्वातंत्र्यता ही फक्त मिळवायची नसते, तर ती टिकवायची आणि वाढवायचीही असते. त्यांची rajmudra आजही आपल्याला सांगते की स्वप्न पाहायचं धैर्य आणि ते पूर्ण करण्याची हिंमत आपल्यात असायला हवी. आजच्या डिजिटल युगात आपण आपल्या हक्कासाठी लढू शकतो, आपल्या समाजात बदल घडू शकतो. त्यांचं हे स्वराज्याचं तत्त्वज्ञान आपल्याला प्रश्न विचारायला लावतं, आपण खरंच स्वतंत्र आहोत का?
आपल्या समाजात समानता आहे का? जर उत्तर नाही असेल तर मग आपल्याला shivaji महाराजांसारखं स्वप्न पाहावं लागेल आणि ते प्रत्यक्षात आणावंही लागेल. तर मित्रांनो, ही होती छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा, त्यांचं पहिलं पत्र आणि स्वराज्याच्या स्वतंत्रता समतेच्या विचारांची कहाणी. त्यांचं हे पत्र आणि त्यांचं हे स्वप्न आजही आपल्याला प्रेरणा देऊन जातं. तुम्हाला काय वाटतं, आजच्या काळात स्वराज्याचं स्वप्न कसं पूर्ण करायचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच प्रेरणादायी इतिहासाचे किस्से जाणून घ्यायला आवडत असेल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.